नमस्ते, राम राम, welcome, नमस्कार. मी मंगेश कंक, आजच्या या कार्यक्रमाचा होस्ट, अँकर, सूत्रसंचालक, निवेदक, अर्थात तुमच्या
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे संभव.
होऊ शकते ग माझ्या तू येशील का? होऊ शकते ग माझ्या तू येशील का?
प्रथमच त्यांना भेटायची वेळ आत्ता आली. कंक साहेबांना अतिशय सुंदर त्यांनी निवेदन केलेलं आहे, त्यामुळे कार्यक्रमाची उंची इतकी वाढली की कुठलाही प्रेक्षक खुर्चीवरनं बिलकुल उठलेला नाही आहे आणि सगळेजण खुर्चीला खिळून राहिलेले. दोन तास आमचे कसे गेले ते आमचे आम्हाला कळलं नाही. Thank you very much.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
कार्यक्रम मुरली मनोहर मंदिराने जो आयोजित केला होता, आमच्याच गावामध्ये हिरे आहेत हे आज आम्हाला समजलं, त्यामुळे त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. असे हिरे की जे आमच्या पंच कमिटीने शोधून काढले आणि आमच्या या सगळ्यांच्या समोर ठेवले, त्यांचे खूप खूप आभार मानतो.
कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जिंदगी तेरे जुल्फों की नर्म छाँव में गुजरने पाती.
तुम साथ हो जब अपने दुनिया को दिखा देंगे, हम मौत को जीने के अंदाज सिखा देंगे. तुम साथ हो जब.
तुम भूल न जाओ उनको.
मुरली मनोहर मंडळाने दिवाळी पहाट हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यातील गाणी आणि निवेदन इतकं उत्कृष्ट होतं की त्या निवेदनाने आम्ही भारावूनच गेलो
अजीब दास्तां है ये,
गेलो आणि गाण्याने जीवाला दिवसभर आम्हाला इतका मनाला आनंद दिला
कहाँ शुरू कहाँ खत्म.
की सर्वांचं मनापासून कौतुक आणि अशीच लोकं पुढे आम्हाला लाभू देत. ह्यांच्याकडनं ह्यांच्याकडनं सगळं चांगलं चांगलं जे निवेदन आम्हाला ऐकायला मिळू दे, चांगल्या कविता वगैरे, आणि यांच्या सुवास्त्र गायनाने आमचं मन मंत्रमुग्ध होऊन जाऊ दे, ही माझी मनापासून इच्छा.
तेरा मेरा एक सफर है, हे, हे, हे.
आज मेरे दिल में जो भी खबर है, दिल में तेरे जो भी है मुझको खबर
त्याच्यासाठी माझेच पुतणे असलेले अनुज आणि धीरू धीरज हे तर सुंदर गातातच, पण त्यांना साथ देणारी माझी लहानपणाची मैत्रीण शीतल साई. पण खरं कार्यक्रमाचं कौतुक जे आहे किंवा कार्यक्रम जो उठला, ह्यांचे आवाज तर सुंदर आहेत, ते नेहमी प्रोग्राम करतच असतात, पण या कार्यक्रमाला खरा उठाव आणलेला आहे तो म्हणजे आमच्या मंगेशजी कंक यांनी. कारण हे व म्हणजे व्यक्तिमत्व जे आहे.
आणि त्या काही साहित्यिक मंडळी मीराबाईंना मा मीरा म्हणून असा त्यांचा अं, महाराणा सांगा के पुत्र कुंवर भोजराज जी की पत्नी थी मीराबाई. तो किसी ने राणा जी को कहा कि राणा जी ये तो बड़ी गलत बात है. तो बोले कौन सी गलत बात है? तो बोले आपकी पत्नी आपसे ज्यादा उस कृष्ण से प्यार करती है, ये तो गलत बात हुई. तो राणा जी ने बड़े मुस्कुराते हुए कहा कि देखिए, प्रेम में मेरा कंपटीशन है ना, वो किसी ऐरे गहरे से नहीं है, उस व्यक्ति विशेष से है जिससे अगर मैं जीत जाता हूं तो अमर हो जाऊंगा और हार भी जाता हूं तो भी अमर हो जाऊंगा.
मुरली मनोहर मंदिर येथील सर्व कमिटी मेंबर्स यांनी अतिशय उत्कृष्टप्रमाणे उत्कृष्ट रूपरेषा आखलेली होती आणि त्याप्रमाणे यावर्षी त्यांनी आम्हाला जे दिवाळी पहाट दिली तो अतिशय चांगल्या प्रकारचं आणि एक सुरेख काम होतं. आणि या ह्याच्यामध्ये श्री अनुज शेठ आणि धीरज शेठ यांनी खूपच मेहनत घेतली होती.
कार्यक्रम उत्कृष्ट झाला.
अगदी शिवाजी महाराजांची आठवण देण्यापर्यंत कुठचंच का गाणं त्यांनी वगळलेलं नव्हतं.
अतिशय उत्कृष्ट नियोजन झालं त्या कार्यक्रमाचं. सगळ्या गाण्या गाण्यांचं सिलेक्शन धीरज शेठ आणि अनुज शेठ यांनी जी मेहनत घेतली त्या गाण्याच्या सिलेक्शनमध्ये, ती सगळी त्या कार्यक्रमाला पूर्णपणे आम्हाला दिसत होती. आणि आणि इतका कार्यक्रम उच्च कोटीचा झाला की कुठलाही प्रेक्षक एकही मिनिट इकडनं तिकडनं हललेला नाही आहे. सगळेजण खुर्चीला खिळून राहिले होते आणि उत्तरोत्तर कार्यक्रमाची रंगत एवढी वाढत गेली की शेवटच्या गाण्यापर्यंत सगळे प्रेक्षक खूप तल्लीन होऊन तो कार्यक्रम बघत होते. आणि.
झोंकों से जब भी चले पुरवाई,
अनुज आणि धीरजच्या आवाजाने दिवाळी पहाट कार्यक्रमात जी जादू केली, दोन्ही गायिका शीतल आणि दिशा यांचाही आवाज साखरेसारखा गोड आणि मखमलीसारखा मऊ आहे. कार्यक्रमाचे निवेदक मंगेश कंक यामुळे कार्यक्रमाला छान रंगत आली. त्यांचे सादरीकरण व संवाद साधण्याची पद्धत केवळ स्पष्ट उच्चार, प्रभावी शब्द शब्दफेक, वाकचातुर्य, उत्साह व खेळकर वृत्तीने त्यांनी प्रेक्षकांवर जादूच केली.
झोंकों से जब भी।
मुरली मनोहर पंच कमिटीने आयोजित केलेला दिवाळी पहाट कार्यक्रम हा अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला.
सुरेल गाणी, मनभावी सादरीकरण, निवेदनानं सुद्धा दिलं भावनांना स्पंदन.
घेण्यात आला. अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम झाला. जे गायक आहेत हरु अरू आणि धीरू हे खरोखर हा कार्यक्रम घडवण्यात यशस्वी ठरले. ज्या देसाई मॅडम आहेत आणि आमची हेमा नगरकर, आमची कॉलेज फ्रेंड, खरंच उत्कृष्ट, अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम झाला. कंक साहेबांनी ते तर अत्यंत उत्कृष्ट होतं. त्यांचा खरंच मानाचा मुजरा. धन्यवाद.
आणि लोकाच्या या फाटक्यातून पाय निघेना, आणि काय सांगू देवा मला मोह सुटना, मोह सुटना, मोह सुटना.
त्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी, इथं म्हातारीच्या डोई.
सरदार सहा सरसावून उठले शेले.
रिकबीत टाकले पाय झेलले भाले.
उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.